नमस्कार, मी सिद्धेश कर्णिक माझी स्वरचित कविता सादर करतोय. भर चढली दुपार सुन्न पिंपळाचा पार, भर चढली दुपार सुन्न पिंपळाचा पार, शेत बांधते निवांत खेळणारी पोरे चार. तापलेली अंगे सारी, तापलेली अंगे सारी घामेजली ओघळली, तापलेली अंगे सारी घामेजली ओघळली, उन्ह वैराण विचित्र काहीशी ती गोंधळली. रानात कुणाच्या त्या जनावर अडकली, रानात कुणाच्या त्या जनावर अडकली, भांडणाऱ्या पोरांवर कुणी माय भडकली. वारा तेव्हा तो एकटा, वारा तेव्हा तो एकटा सैरा वैरा सुटलेला, शहारुनी राने सारी पाना पानात पेटलेला. उठलेल्या वावटळी रस्ते धुळीत बुडाले, उठलेल्या वावटळी रस्ते धुळीत बुडाले, सावळ्या त्या आसमंती निळे छप्पर उडाले. लोटले थवे दूर, लोटलेले थवे दूर कोठेतरी कोंदलेले, काळ्या अक्षरांनी ते आभाळही गोंदलेले. कान्हा हसला शिवारी, कान्हा हसला शिवारी, मोर पिसते खोवून, थेंब थेंब आले तेव्हा माझे काहीसे होऊन. वाटे कुणाचा हा चाळा कोण वाजवितो वाळा, वाटे कुणाचा हा चाळा कोण वाजवितो वाळा, कळे माझा मीच खुळा, आला आला पावसाळा, आला आला पावसाळा, आला आला पावसाळा. Thank you.